नमस्कार, माझे नाव सौ मानसी महेंद्र परब, राहणार नेमळे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. मी आत्मा अंतर्गत स्थापन केलेल्या महिला शेतकरी गटाची सदस्य आहे. आम्हाला स्त्री पद्धतीने भात लागवडीसाठी प्रात्यक्षिक करण्यासाठी बियाणे रत्नागिरी 8 मिळाले होते. बीज प्रक्रियेसाठी आम्हाला औषध आणि जीवाणू मिळाले होते आणि कोळपण्यासाठी कोळप यंत्र भेटले होते. बियाणे मिळाल्यानंतर गादी वाफ्यातून बियाण्याची पेरणी केली. रोपांची वाढ झाल्यानंतर 25 बाय 25च्या अंतरावर दोरीने भात लागवड केली. भात लागवड केल्यामुळे बियाणे कमी लागले व भातात चांगल्या प्रकारे वाढ झाली. यावर्षी आम्ही पीक स्पर्धेसाठी भाग घेतला.